Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. Solapur चांदसा मुजावर CM यांनी शांतता व एकता राहावा म्हणून सोलापूर ते अजमेर शरीफ दर्गापर्यंत सायकलवर 1400 किलोमीटर प्रवास करून देशात शांतता व एकता राहण्यासाठी प्रार्थना केली. त्याबद्दल व त्यांचे वाढदिवसानिमित्त वजीर मानवाधिकार सुरक्षा परिषद सोलापूर शहर जिल्हा इन्चार्ज माजी नगरसेवक हारून शेख, काँग्रेस सेवा दल संपर्क कार्यालय प्रभाग क्रमांक 20 मुस्लिम पाच्छापेठ येथे त्यांचे सत्कार काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, काँग्रेसचे प्रवक्ते नागनाथ कदम, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंबादास गुत्तीकोंडा यांची शुभ हस्ते चांदसाब मुजावर यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे हाजी मकबूल बडेपीर, युन्नुस शेख, आसिफ शेख, सलीम शेख, मुर्तुज ढोंगरी, अकलाक यादगीर, इब्राहिम कलबुर्गी, मेहबूब कर्नूल, जमीर कोत्तकुंडे, अर्शद शेख, इब्राहिम रचभरे, बंदेनवाज कलबुर्गी, इलियास मैदर्गी, शोएब कडीचूर, अली शेर जुनेदी, फारुख पटेल, अकबर शेख, हनीफ सिद्दीकी, मुन्ना ढोंगरी, अफजल शेख, अबिद शेख, अफजान शेख, इमामसाब चौधरी, शरीफ गुडमिटे, मुस्तकीन ढोंगरी, श्रीकांत चिखले, हाजी करीम कंपली, रशीद शेख, ताहेर बागवान आदी उपस्थित होते. शेवटी सर्व मान्यवरांचे माजी नगरसेवक हारून शेख आभार मानले.
माजी नगरसेवक हारूनभाई शेख, सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष आदरणीय भीमाशंकर टेकाळे साहेब, तसेच सोलापूर शहर उपाध्यक्ष आदरणीय अंबादास गुत्तीकोंडाजी आणि आज खरंच दोन्ही योग मिळवून आलेला आहे. जे आपण हिंदू धर्मामध्ये संगम जो म्हणतो, दोन नदीचा एकत्र मिलन झाल्यानंतर संगम असं उगम नाव दिलेलं आहे. असं चांद मुजावर साहेब, तुमचा आज वाढदिवस आहे आणि तुम्ही आमची भावना अजमेर साहेबांना जाऊन सांगितलात, तुमचं मिलन झालेलं आहे, म्हणून मी प्रथमतः तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि सर्वांचं नाव घेता मी सर्वांचं आदरणीय व्यासपीठ म्हणतो. आज आपण जर पाहिलो, देशामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे, धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम चालू आहे, जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम चालू आहे. परंतु आपल्या सर्व धर्माने, कुठलाही धर्म घ्या, हिंदू धर्म घ्या, मुस्लिम घ्या, शीख घ्या, साई घ्या किंवा बौद्ध घ्या, या धर्मातून एकच संदेश निघतो, मानवतेचा. माणसाने माणसाला माणुसकीप्रमाणे आपण एकमेकावर प्रेम करून जगलं पाहिजे, हे सर्व धर्म सांगतात. परंतु या देशामध्ये निपुण शर्मासारखी, ज्याला काहीच अभ्यास नाही, ज्याला कणाचा देशाचा अभ्यास नाही, असे RSS लोक एक पैगंबरावरती काय तर बोलायचं आणि आपल्या हिंदू आणि मुस्लिम मध्ये भांडण लावायचं आणि आपण सत्तेवरती आपण कसं राहणार या हेतूने भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि अशा वेळेला जेव्हा आंतरदेशामध्ये नरेंद्र मोदीच्या फोटोंना त्यांचा फोटो एका म्हणजे कचरा कोंड्यामध्ये टाकण्यात आला. 58 देशांनी आपल्या नरेंद्र मोदीचा धिक्कार केलं, आपल्या देशाचा धिक्कार केलं, त्याची त्यांना लाज सुद्धा वाटत नाही. कारण धिक्कार करणं म्हणजे एखाद्या पंतप्रधानचा धिक्कार करणं म्हणजे आपलाही धिक्कार केला.
आमचे आदरणीय नेते गुत्तीकोंडा साहेबाला विनंती करतो की आपण या शुभप्रसंगी आपलं मार्गदर्शन करावं.
आजच्या वजीर मानव अधिकारी संस्थेच्या वतीनं
क्या हुआ? कहाँ गया था?
आज या ठिकाणी
नहीं नहीं,
माजी नगरसेवक
हाँ,
अरुणभाई शेख यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे
कल वहाँ पकड़ अब्दुल
त्या कार्यक्रमचे प्रमुख आणि सत्कार मूर्ती चांदसाब मुजावर आणि या कार्यक्रमचे
नहीं, और बम्बई मुंबई जाने
प्रमुख सेवादलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, शहर काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते नागनाथ अण्णा कदम, अरुणभाई शेख, उपस्थित सर्व पदाधिकारी
नदी का नवीन करा था, बम्बई को जाने का है। वो कई सुविधा को हाँ बोल दो, एड्रेस दिए मेरे को, मुंबई जाने का बस।
बांधव, खरोखर चांदसाब मुजावरचं कौतुक करणं तेवढं कमीच आहे.
नहीं।
1400 किलोमीटर, 14 दोन्ही 2800 किलोमीटर सायकलवर सद्भावना यात्रा करणं हे काय साधी गोष्ट नाही आहे. आणि ते कशासाठी? या देशामध्ये शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांनी अजमेरला जाऊन त्या तिथं मागणी केली की या देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखावं आणि सर्व धर्म समभावाची निर्माण व्हावं यासाठी सध्या या देशामध्ये जातीवाद राजकारण सुरू आहे. एकीकडे मुस्लिम लोकांना भडकवायचं, एकीकडे हिंदू लोकांना भडकवायचं, दोघांमध्ये भडकून आपल्याला आपल्या सत्ता कसं मिळवता येतंय याच्यावर सध्याचं सर्व राजकारण चालू आहे. कोणाला इतकं महागाई वाढलेली आहे की विचारू नका. सामान्य लोक गोरगरीब जगाची मुश्किल झालेली आहे, त्याच्याकडे कुणी कोणाचंही लक्ष नाही. हे सरकार पाडायचं का ते सरकार पाडायचं, दोन्हीकडं कुठलं तरी पाडून आपलं सरकार हिंदुत्वाच्या नावावर कसं येईल एवढं एकच चाललेलं आहे. महागाई भयानक वाढलेला आहे, गॅस 1000 रुपयाच्या वर झालेला आहे, राखेल पेट्रोल 100 रुपयाच्या वर आहे, डिझेल 100 रुपयापर्यंत आलेला आहे. अनेक गोष्टी आहेत की अनेक इतकं महागाई वाढलेलं आहे की गोरगरीब राहायचं कसं, जगायचं कसं हा मुश्किल झालेला आहे. याच्याकडे लक्ष जाऊ नये म्हणून रोज त्यांनी काहीतरी काही नवीन निर्माण करतात आणि सामान्य लोकांचं लक्ष या ठिकाणी केंद्रित करतात आणि सर्व लोक तिकडं बघतात आणि इकडे चाललेलंच आहे. सर्व म्हणजे उद्ध्वस्त करायचं चाललेलं आहे, देश विकायचं चाललेलं आहे, देशाचं काही चिंता नाही, येऊन जाऊन आपलं सत्ता कसं चालतंय एवढं त्यांचं चाललेलं आहे. अशा वेळी चांदसाबनी सद्भावना यात्रा त्यांनी म्हणजे सायकलीवर अजमेरला जाऊन आपलं त्यांनी म्हणजे त्या ठिकाणी आपली इच्छा व्यक्त केली की त्यांनी काय या देशामध्ये कसं म्हणजे शांतता होईल, कसं शांतता राहील, या त्यांनी इच्छा तिथं जाऊन व्यक्त केली आणि ती इच्छा यशस्वी होईल असं त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि माझा गुत्तीकोंडा परिवाराच्या वतीनं आणि वजीर मानवच्या संस्थेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊन माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए ए पाटील वजीर मानव अधिकार सुरक्षा परिषदच्या वतीने वजीर मानव अधिकार सुरक्षा परिषदचे जॉईंट सेक्रेटरी चांद साब मुजावर यांनी सोलापूरहून अजमेर शरीफ दर्गा सायकलवर प्रवास केल्याबद्दल मानव अधिकार सुरक्षा परिषदच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे.
पहिल्यांदा काँग्रेस सेवा दलाचे शहर अध्यक्ष मी यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द चांदसाहेब मुजावर यांच्याबद्दल बोला.
आज या ठिकाणी चांदसाब मुजावर उर्फ CM यांनी सोलापूर ते अजमेर सायकल प्रवास केल्याबद्दल आणि विशेष करून त्यांचा आजही वाढदिवस आहे, 61 वाढदिवस आज त्यांचा साजरा होतोय. हे अतिशय मला आनंद झाला आणि योगायोग तुम्ही माझ्याच परिसरातले असल्यामुळं मला तेही आनंद झाला.
वो निकलना
अशा या छान कार्यक्रमाला आमच्या काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते नागनाथ कदम साहेब, आमचे दुसरे ज्यांनी अख्खं आयुष्य काँग्रेसमध्ये घालवलं सर्वांचेच मार्गदर्शक अंबादास गुत्तीकोंडा साहेब, आमचे माजी नगरसेवक हारून शेख साहेब, हाजी मकबूल बडेपीर, आसिफ शेख, अफजल यादगीर, अकबर शेख, इब्राहिम कलबुर्गी, इब्राहिम राजभेर, महबूब रजभेरे, महबूब कानूर करनूर, श्रीकांत
रजभरे रजभरे.
चिखले,
चिखले, अफजल शेख उर्फ गांधी, आपल्या नेहमी
मुर्तू डोंगरी, मुर्तू डोंगरी,
फारुख पटेल, युसुफ शेख, आसिफ शेख, सलीम शेख, अलिफ शेख व मुर्तुज डोंगरी हे सर्वांचं मी वजीर मानव अधिकार सुरक्षा परिषदच्या वतीनं तुमचं सर्वप्रथम या ठिकाणी सर्वजण आल्याबद्दल मी तो सर्वप्रथम तुमचं मी स्वागत करतो.
मुर्तूज डोंगरी,
आणि आताच मी आमचे CM चांदसाब मुजावर यांच्याकडून माहिती घेत होतो की त्यांनी सांगितलं की मी जे या ठिकाणी प्रवास
सद्भावना
हॅलो,
केला त्याचा उद्देश एक देश शांततामय राहावा, एक देशात जे
हा.
आपण
आम्हाला मार्गदर्शन करावं.
धन्यवाद साहेब. या कार्यक्रमाचे संयोजक माजी नगरसेवक हारूनभाई शेख, जे माझे खास निकटवर्ती आहेत, आज त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ व श्रेष्ठ अशा लोकांना निमंत्रित करून माझी भावना उंचविण्याचं काम केलंय. सर्वप्रथम मी टेकाळे सरांचा व कदम सरांचा व अंबादास गुत्तीकोंडा साहेब यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच आमचे अर्शदभाई आणि इतर सर्व कार्यकर्ता मंडळी, वजीर मानव अधिकारचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता यांचा मी मनपूर्वक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.